नमस्कार, माझ्या स्वयंपाकघरात आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी भरली वांगी दाखवणार आहे आणि ही वांगी बेबी वांगी आणली आहे छोटीशी, त्यामुळे भरायला सोपी पडतात. आणि छोटे बटाटे, एक 5 बटाटे, 6-7 वांगी, थोडा कांदा, अर्धा ओला नारळ आणि गूळ. आपण कांदा किसण्यासाठी किसणी पण बरोबर घेऊया आणि अर्थात कोथिंबीर तर हवीच. थोडीशी कोथिंबीर कापून घेऊ. ही भाजी इतकी टेस्टी होते, इतकी अमेझिंग ग्रेव्ही आहे ह्याची की तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला आवडेल. थोडी प्रोसेस लांब वाटेल पण it is worth it. चला कांदा किसून रेडी करून घेऊया. तो झाला आहे रेडी. आता आपण हे सगळं एकत्र करायचं आहे. पहिल्यांदा ओलं खोबरं आपण घालू, मग त्याच्यात कांदा. ही खरं सगळ्या घरांमध्ये होत असते भाजी. ही एक महाराष्ट्रीयन पद्धत आहे असं म्हणू आपण. मी माझ्या घरी माझ्या आईला, मावशीला हे करताना बघितलं आहे. ही आमची अगदी फेवरेट रेसिपी आहे. Everyone loves it. तर थोडा गूळ आता मिक्स करून घेऊ. ही वांगी इथे कुठल्याही इंडियन स्टोअरमध्ये मिळतील. ह्याच्यात आपण 2 चमचे गोडा मसाला ॲड करणार आहोत. तर त्याच्यात तिखट तर नसतंच गोडा मसाला, तसं आपल्याला माहितीच आहे सगळ्यांना. तर तुम्ही त्याच्यात वरून तिखट ॲड करू शकता तुमच्या चवीनुसार. मी फक्त अर्धा चमचा तिखट ॲड करणार आहे. आणि सगळा मसाला आता पहिल्यांदा ओला आपण तयार करून घेऊया, मिक्स करून घेऊया. हा ओला मसाला भाजायचा नाही आहे, त्याच्यात आता मीठ पण ॲड करू थोडं. आणि हे शक्यतो अख्ख्या भाजीला पुरेल अशा बेतानीच मीठ घालूया त्याच्यात, म्हणजे परत परत ॲड करायची गरज नाही. आता ह्या मसाल्यामध्ये मी मागेचच्या काही रेसिपीमध्ये तुम्हाला दाखवलं आहे, ते मी चिंचेचा कोळ रेडी जो आहे तो घालते त्याच्यामध्ये. टॅमरिंड आणि डेटचा कोळ आहे तो, पण तो तुम्ही घरीही करू शकता. आणि हा साधारणपणे मी एक टेबलस्पून त्याच्यात घातला आहे, त्यांनीसुद्धा खूप छान टेस्ट येते, आंबट गोड अशी. आणि आता हे बघा, हे 2 गुळाचे जरा खडे दिसत आहेत मला, तर ते सुद्धा आपण मॅश करून घेऊ किंवा उकळत्या पाण्यामध्ये तो नक्कीच गळेल. So let's taste our masala. आणि छान लागला आहे, खूपच यमी लागला आहे. तर आपण वांगी आणि बटाटे कापून घेऊया. मी 2 पद्धतीने कापलेलं दाखवणार आहे. एक हे पहिलं आहे, हे अगदी रेग्युलर आपण वांग्याचं देठ तसंच ठेवून त्याचे रेग्युलर 4 भाग करणार आहोत, असे करूया. आणि दुसरी एक पद्धत दाखवते. आता ह्याच्यामध्ये जर मसाला भरला तर तो सगळा मसाला आपण जेव्हा वांगं तयार होत असतं, ते शिजत असतं, त्यावेळेला तो बाहेर येतो त्यातनं. त्याच्यामुळे मग त्याची ती जी मसाला असलेली मजा असते खाण्याची ती मिळत नाही. तर आता हा दुसरी पद्धत जी आहे वांगं कापण्याची ती तुम्हाला दाखवते, ती तुम्ही जरूर ट्राय करून बघा नेक्स्ट टाईम जेव्हा कराल भाजी तेव्हा.
आणि you will see the difference. ही एक पद्धत झाली. आता मी इथे सरळ थोडंसं कापणार आहे, पूर्णपणे खालीपर्यंत न्यायचं नाही कापायला. आता दुसऱ्या साईडला वळवून त्याच्या ऑपोजिट साईडला कट द्यायचा, म्हणजे असा एक आणि आता एक उभा आणि एक आडवा. त्याच्यामुळे आता ह्याच्यात जेव्हा आपण मसाला भरू तेव्हा तो कितीही तुम्ही परतला, हळूच परतायचा आहे म्हणजे, पण तरी कितीही परतला तरी त्यातनं बाहेर येणार नाही. ही प्रोसेस खूप लांब वाटू शकते आपल्याला, पण ही it is absolutely worth it. आणि एनिवे आपण भाजी करतोच आहे, तर why not try it this way or some way which we all can enjoy more. आपण बटाट्यांनासुद्धा तसाच छेद देऊ, एक उभा एक आडवा. आणि अगदी एकच बटाटा फक्त मी आपल्या 4 काप करून घेणार आहे. ह्याची गंमत अशी आहे की काही जणांना वांगी आवडतात, काही जणांना नाही आवडत, किंवा मुलांना शक्यतो एवढं खूप त्याचं प्रेम आहे असं नाही. सो त्यावेळेला आपल्याला बटाटे हे हँडी येतात, त्यामुळे ते पण ग्रेव्हीची तेवढीच मजा घेऊ शकतात जेवढी आपण घेऊ, पण they can try out बटाटे. आता ह्याच्यात मी थोडे पोर्शन करून देते आधीच, म्हणजे मग आपल्याला जेव्हा वांगी भरायला आपण सुरुवात करू किंवा बटाटे, तेव्हा आपल्यासमोर एक अंदाज असेल आपल्याला की किती साधारण मसाला आहे आणि कसा पुरेल. सो मी एक जवळजवळ 10-12 पोर्शन तयार केलेत. आता हे आपण भरून घेऊ, याच्यामध्ये दोन्ही साईडनी भरून घ्यायचे. ह्याच्यात मसाला खूप छान राहतो नक्कीच. किंवा ह्याच्यात जर तुमच्याकडे गोडा मसाला नसेल तर कुठलाही वेगळा मसाला असेल तरी तो घातला तरी चालेल, पण बाकी कांदा, खोबरं आणि गूळ हे तसंच ठेवायचं मात्र. आणि मी लवकरच गोडा मसाल्याची रेसिपी पण घेऊन येणार आहे आमच्या पद्धतीचा. आम्ही तो तिखट करत नाही, त्याचं नावच गोडा मसाला आहे म्हटल्यावरती आपल्या लक्षातच आलं असेल की तो तिखट नाही आहे. हे जरा जवळून दाखवते कसं दिसतंय ते. सो बघा, मी आता धरल्याबरोबर ते अजिबात मसाला बाहेर येत नाही आहे त्यातनं. थोडं थोडं वेगळं काहीतरी करून बघण्यात मजा असते. आपण तेच तेच करत असलो आणि हे तुम्ही कधीच नसेल केलेलं तर जरूर ट्राय करा.
आणि मला कॉमेंट्समध्ये तुमचे अभिप्राय कळवा जरूर, मला आवडेल अतिशय. किंवा कुठली अशा पद्धतीची भाजी तुम्ही बनवत असाल किंवा बनवून मी बनवत असेल तर त्याच्याबद्दलची तुम्ही मला कॉमेंटमध्ये कळवू शकता. तुमच्या फ्रेंड्सना कळवा ह्या भाज्या. ह्या जरा युनिक आहेत थोड्या, की ज्या आपण सगळेजण सारख्या करत नाही, पण let's take some time to revisit those special vegetables. चला आता आपलं हे सगळं रेडी आहे. तोंडाला पाणी सुटेल इतकं छान दिसतंय ते. आता आपण तवा ठेवू तापवत. त्याच्यात साधारण 2 टीस्पून तेल घालूया. नेहमीप्रमाणे फोडणीचा डबा रेडी आहे. त्याच्यात मोहरी आता तडतडेलच. समोर झाकण धरावं म्हणजे कधी कधी आपल्या ते स्प्लॅश होत नाही अंगावर. हळद थोडीशी. आणि आता एक एक करून आपण हे त्या तव्यामध्ये सोडायचं आहे. तेव्हासुद्धा तुम्ही जवळ झाकण ठेवून घ्या समोर, म्हणजे तुमच्या अंगावर उडणार नाही, मसाले नाही, तेल नाही, काहीच नाही. तर थोडंसं झाकण ठेवू तर पहिला त्याचा जो एक तडतडण्याचा हे असतो तो जरा गेला की अगदी हलक्या हाताने हे आपण हलवून घेऊया. पण तुम्ही बघा, मी एवढ्या ह्याच्यात हलवते तरीसुद्धा ते मसाले बाहेर आलेले नाहीत. हे आपण मला असं वाटतं वेगवेगळ्या भाज्यांसाठी सुद्धा ही आयडिया वापरू शकतो. तुम्ही काही ट्राय केलंच वेगळं तर मला नक्की कळवा, मी पण ट्राय करीन. तर राहिलेला मसाला मी ॲड केला आहे मध्ये आणि तो थोडासा परतला, कारण तो शेवटी कच्चा मसाला आहे, तर त्याच्यात थोडासा कच्चा आणि थोडासा परतलेला दोन्हींचा स्वाद छान येईल. सो असंच थोडं उघड्या ह्याच्यावरती न झाकण ठेवता आपण हे पहिल्यांदा परतून घेणार आहे, बऱ्यापैकी परतून घेणार आहे. आणि त्याला असं कॅरमलाइज्ड टेक्स्चर त्याचं दिसायला लागेल, कारण जे तव्याला जी बाजू चिकटलेली आहे त्याच्यातनं हा बघा काय सुंदर कलर आलाय त्याला, तर असा यायला हवा, नाहीतर मग ती वांगी कच्ची लागतात. बटाट्याला पण छान मस्त कलर आला, एकदम कॅरमलाइज्ड मसाला दिसायला लागलाय. वो तर त्याचा तडतडण्याचाही आवाज इतका छान येत होता आत्ता आणि दिसतं तर अप्रतिम आहे. आता आपण बघू दोन्ही साईडनी झालंय की नाही. आता याच्यासाठी आपण टॉंग्स किंवा चिमट्याचा वापर करून सुद्धा हलके हाताने उलटं ते करून दोन्ही बाजू व्यवस्थित कशा खरपूस होतील असं बघूया.
Wow, it's really looking nice. आता ते छान रेडी झालं आहे. आता आपण ते दोन्ही साईडनी झालेले आहे ह्याची खात्री करून घेऊन त्याच्यात आपण तो मसाला बघा तुम्ही आजूबाजूचा इतका सुंदर झालेला आहे, मस्त. आता एक 5 मिनटं तसंच झाकण ठेवून ठेवू आणि नंतर आपण 2 कप पाणी त्याच्यात ॲड करणार आहोत. मी ऑलरेडी आता पाणी घातलं त्याच्यामध्ये आणि उकळी आल्यावर तुम्हाला दाखवते. तर ते पाणी जेव्हा आपण घालू तेव्हा मी मागे म्हटलं त्याप्रमाणे बरोबर सेंटरलाच पाणी ठेवायचं किंवा कडेनी घालायचं आणि अतिशय हलक्या हाताने हे हळूहळू परतायचं. आता तुम्ही बघितलं असेल तिथे एक सेंटरला जे वांग आहे जे मी दुसऱ्या पद्धतीने कापलं होतं ते ऑलरेडी उघडलं आहे आणि त्यातला मसाला ऑलरेडी निघाला आहे. So I think this is worth an attempt to try it out. So आता छान जरा ते उकळू दे, होऊ दे थोडंसं अजून. आता आपण त्याच्यावर झाकण घालू म्हणजे आपला बटाटा आणि वांगं छान शिजेल. हे साधारण एक 5 ते 7 मिनटं तरी ठेवायला लागेल. आता आपण ते चेक करू झालेत का बटाटे. तर बटाटे काइंड ऑफ झालेले आहेत, पूर्ण नाही आहेत झालेले. सो वांगी शिजायला जरा कमी वेळ लागेल. अजून एक 5 मिनटं ठेवून देऊ. गॅस बारीक करून ठेवूया त्याच्यासाठी, म्हणजे स्टीमवरती ते छान होतील. परफेक्ट, मला असं वाटतं झालेत. झालेत झालेत, येस. ही म्हणजे काही वेळेला आपण ते जसं भाताचा घास शेवटचा त्या सगळ्या मसाल्याला पुसून घेऊन जेव्हा आपण खातो तेव्हा त्याची जी अफलातून मजा असते ती मजा ह्या भाजीनी नक्कीच घेता येते. आता आपण त्याच्यावर छान कोथिंबीर घालूया. दिसतीये मस्त. सर्व पण करायचे लवकरच. आता आपण हे झाकण न लावता थोडा वेळ तसंच ठेवणार आहोत. तो जो रस आहे भाजीतला तो थोडा आटू दे. त्याची पण एक ट्रिक आहे, जर का थोडा तुमच्यातनं रस जास्त झाला असेल आणि तुम्हाला तो दाट हवा असेल तर मी एक अर्धा चमचा कणिक घालते. Look at that, this is so mouth watering, so tasty आणि yummy looking. So thank you so much for watching everybody. मला खूप मजा आली करताना, तुम्हाला पण होपफुली येईल. तुम्ही करा जरूर आणि मला कळवा कशी झाली. And I will see you in my next video. मी नंतर भेटते दुसऱ्या व्हिडिओमध्ये. Bye bye, enjoy.